तर मित्रांनो, आज अ, महाराष्ट्र केसरी मैदान झालं किनीचं आणि त्यामध्ये सहाव्या सेमी जो पळाला तो नंदी आज आपल्यासोबत आहे. तर दादा, पहिल्यांदा तुमचं मला नाव सांगा, नंदीचं नाव सांगा.
नमस्कार, मी राहुल सावंत सुट्टीमेकर, हा साहेब बायला सुट्टीमेकर राहुल सावंत.
हां हां
हा विराज नाना पैलवान विराज नाना साहेब पिसे पठारवाडी आणि माधाभाऊ भाकरवाडी यांची आत्ताची नवीन खरेदी सलग अ, पालवे साहेबांच्याकडून आम्ही आत्ता नवीन घेतला.
हं,
चार मैदान झालं आणि एकही मैदान अजून फेल नाही आमच्या बैलाचं, की जाईल त्या मैदानात फायनल राहतोय.
हं,
आणि आजचं वैशिष्ट्य म्हणजे आमचा बैल पळतो उजवीनं, पण आम्ही डेअरिंग करून आज डावीनं पळवून कडेनं चांगली टॉपची गाडी होती आमच्या, म्हणजे टॉपचा सेमी होता, त्यामध्ये आम्ही विजय प्राप्त केला.
हं, हं. या विजयाच्या आधी जो गट झाला त्या गटा गटात गाडी कशी पळाली?
नाही, गट आम्ही चांगलाच काढला सुट्टा, तीन चार शेकड्याचे अंतर होतं.
कोणत्या गटात होती गाडी
आम्ही चव्वेचाळीस गटात काढली, गट काढला.
आणि कोण कोणत्या तासावर होती?
आम्ही आठ नंबर तासातनं गट काढला, सेमी एक नंबर तासातून काढला.
हं, सेमी एक नंबर तासातून काढला. याच्यासोबत जो होता निशान, त्या निशानबद्दल काय सांगाल?
निशाण हा अतिशय सुंदर बैल पळाला, गटाला चांगला पळाला, सेमीला तर अतिशय उत्कृष्ट प पळाला.
हां
पब्लिकचं भिताड असल्यागतच त्यानं सगळ्यांचं पारणंच फेडलेलं.
हं,
आमच्या सर्व मुलांनी म्हणजे हार मानलेली, पण हार हारी हुई बाजी जितने को ही बाजीगर कहते, आई बैलांना आज दाखवून दिलं.
हां खरेदी कर बरोबर. आणि खरेदी करताना तुम्ही त्याच्यामध्ये काय बघून घेतलेलं? कारण की मला जसं की हा नंदी दिसतोय, एका एका नंदीची ओळख करून देतोय हा, त्या नंदीबद्दल काय सांगाल?
हम्म.
सर्जा वेगाचा शेवट सर्जा.
हं,
दोघं शरीराने एकसारखी, दिसा एकसारखे आहेत.
हं,
अ, वेग पण ह्याचा आणि त्याचा एकसारखाच म्हणायला लागेल.
हं.
तर बैल आपण हा त्याचं शरीरदृष्ट्या शरीरदृष्ट्या बघून घेतलेला आहे.
खरेदी करताना अं, त्याचा पळ कसा होता?
पळ त्याचा चांगलाच होता.
चांगला जोरात.
त्याच्या आधी तो कुठली कुठली मैदान करत होता?
त्याच्या आधी त्यानं बरेच तीन चार मैदान एक नंबर केलेला आहे.
हां
सलग पंधरा गोलाला आहे त्याचं पालवे साहेबांकडे असताना.
हं, हं, हं. नंतर तुम्ही खरेदी केला.
हां,
आता तुम्हाला तुम्ही सलग गुलाल आहात. काय काय सांगाल, ज्यांना गुलाल मिळत नाही त्यांनी गुलालासाठी प्रयत्न करताना काय केलं पाहिजे?
हा आम्ही एक वर्ष संघर्ष करतो गुलालासाठी.
हां
आम्हाला हार बी मान्य असते आणि जीत बी मान्य असते. आम्ही असं म्हणजे वरळून जातच नाही, सर्वसामान्यातनंच आम्ही वर आलेलो आहे, त्यामुळं आम्हाला हेच होत नाही.
हं, हं.
म्हणजे असं कोणाविषयी वाईट बोलणं, हे करणं, कोणाच्या बा नंदीला नावं ठेवणं असले आमच्याकडे भानगडच नसते. आम्ही हारलो तरी काय म्हणत नाही आणि जिंकलो तरी काय म्हणत नाही. आमचं आम्ही आपल्या ग्रुपमध्ये असतो तेवढंच आमची चर्चा चालते.
आणि तुमचा आनंद आज मला दिसतोय की आजचा गुलाल खूप आनंद देऊन गेलाय.
हां, आणि कसं आहे, आमच्या गाडीचे ड्रायव्हर फिक्सच आहे, रंगा ड्रायव्हर सुरवडी आणि दादा ड्रायव्हर ढवळ हे आमची घरची माणसं आहेत, घरातलीच.
हां हं, हं.
त्यामुळं दुसरं कोण आणि सुट्टी मेकर ही आमची घरातलीच आहेत, त्यामुळं आम्ही सगळे ग्रुपनं एकत्रच असतो.
साहेबरावचं वेग साहेबरावचं वेगळं पण काय काय सांगाल तुम्ही? तुम्ही जो जो हं,
तो सुट्टीला शांत उभा राहतो, त्याला बाकीच्या बैलांगत अलगूज टाकायला लागत नाही.
हं.
बैल शांत आहे, मारत नाही, काय नाही काय नाही
स्पीड कुठे चांगला आहे त्याला?
नाही तसं सगळेच सर्व गुण संपन्नच आहे, संपन्नच आहे.
सर्व गुणसंपन्न आहे. आणि कोणत्या खांदी तो चांगला पोहतो?
उजवीचा खांदा खांदा आहे, पण आज डावीनं त्यानं सगळ्यांना दाखवून दिलं मी कुठं कमी पडणार नाही.
हां, मग डावीनं तुम्ही ट्राय करण्यामागचं कारण काय होतं? कारण की तुम्ही म्हटलं की उजवी खांदी होता.
कारण की गटामध्ये सीमेमध्ये चांगल्याच गाड्या लागलेल्या, सगळ्यांनी मन बी आता असं बी म्हणली हारत जा, काय व्हायचं ते उद्या नशीब खेळू आपण.
हां हां
सट्टा खेळल्यागत आम्ही खेळलो आणि सट्ट्याला आम्ही परिपूर्ण उतारलो.
हां प्रॅक्टिस करताना कधी डाव्या खांदी पळवलं का त्याला?
नाही नाही नाही, आम्ही उजवीनच पळवायचो.
या स- अ, या विजयाचं श्रेय तुम्ही कोणाकोणाला द्याल आणि काय तुम्ही कष्ट केले त्याच्या मागे?
ह्या विजयश्रेय ना आमचे मा बैलाचे मालक ते मा मास्टर माइंड माधवबुवा बाकरवाडीकर, नाना पिसे पटरवाडीकर, त्यांचा मुलगा विराज आणि बैलाचं गुण करणारा बुवांचा मुलगा हर्षद जाधव, पैलवान हर्षद जाधव, ही यांच्या ह्यांच्या म्हणजे अतिकृष्ट प्रयत्नातून ही झालं.
हं, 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 हं,
आणि आजचा आमचा पायरा आधी वेगळा होता, ते काल कॅन्सर झाला, पण मास्टर माइंड नाना यांनी एका रात्रीत पायरा करून सगळ्यांना दावून दिलं मी बी या खेळातला कच्चा गडी नाही म्हणून.
हं, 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 हां. आणि बरोबर त्याच्याबरोबर आपल्याला नशीब पण लागतं. पायऱ्याचं नियोजन केल्यानंतर नशिबाची पण साथ असली पाहिजे.
नशिबाची साथ पाहिजे. हां,
आणि आता तुमच्या दावणीला अजून कोण कोण आहे?
आता पिस्टन आहे, बादल आहे, महाकाल आहे आणि साहेबराव आहे.
हां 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 आगामी आगामी नियोजन साहेबरावचं काय असणार आहे आता इथून पुढचं?
आता सोळा तारखेला नियोजन झालेलं आहे ओपनच्या मैदानात.
चालेल, तुमच्या आणि तुमच्या टीमला या विजयाच्या खूप खूप शुभेच्छा, या गुलालाच्या.
आमच्या टीमतर्फे तुमच्या चॅनलला बी धन्यवाद.
धन्यवाद.